घडून येईल आध्यात्मिक उन्नती, केतू करेल वैचारिक क्रांती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे केतू ग्रहाचं राशी परिवर्तन होय. ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा आपण नेहमीच अभ्यास करत असतो. त्यानुसार येत्या अठरा मे रोजी केतू ग्रह कन्या राशीतून सिंह राशीत प्रवेश करणार आहे. त्याचे सर्व राशीवर काय परिणाम होतील हे आपण आजच्या भागात समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. राहू गोचरचा आपण स्वतंत्र अभ्यास केला. प्रत्येक राशीवर त्याचे होणारे परिणाम आपण सविस्तरपणे समजून घेतले. मात्र राहूप्रमाणेच केतू ग्रह देखील अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. राहू आणि केतू हे दोन्ही एकाच वेळी राशी परिवर्तन करतात, त्यामुळे या दोघांचा अभ्यास करणं आवश्यक ठरतं. आता केतू ग्रहाचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा अनेक गोष्टी ना नव्याने लक्षात येतात. मुख्य बाब म्हणजे जर आपण केतूचा जन्म पाहिला तर तो देखील एक वेगळा विषय आहे. म्हणजे राहूचा जन्म सर्वांना माहिती आहे की स्वरभानू नावाचा राक्षस होता. समुद्र मंथनानंतर जेव्हा देव आणि राक्षस यांच्यात अमृत वाटप सुरू होतं तेव्हा भगवान विष्णू यांनी मोहिनी रूप धारण केलं. अमृत राक्षसांना न मिळता केवळ देवतांना मिळावं हा त्यामागील मुख्य उद्देश होता. त्यानुसार ते अमृत केवळ देवतांना पाजत होते आणि राक्षसांना वेगळं पेय देत होते. मात्र स्वरभानू राक्षसाच्या नजरेत ही बाब येते, त्यामुळे तो देखील रूप पालटून देवतांच्या रांगेत येऊन बसतो आणि अमृत प्राशन करतो. कारण त्याला प्रत्येक गोष्ट हवी होती. अमृत प्राशनाची लालसा त्याच्या मनात होती. अटॅचमेंट हा त्याचा स्थायी भाव होता. नंतर ही बाब भगवान विष्णूंच्या लक्षात येते. ते आपल्या सुदर्शन चक्राने त्याचा वध करतात. इथपर्यंत कथा सर्वांना माहिती असेल. त्याचा पुढील भाग असा आहे की भगवान विष्णू जेव्हा सुदर्शन चक्र चालवतात तोपर्यंत त्या राक्षसाने अमृत प्राशन केलेलं होतं. ते त्याच्या गळ्यापर्यंत आलेलं असतं. सुदर्शन चक्रामुळे त्याचे दोन भाग होतात. त्यात त्याचं जे धड असतं ते पृथ्वीवर येऊन पडतं. तर ते पृथ्वीवर कुठे आलं? पृथ्वीवर ते अगस्त्य ऋषीच्या आश्रमात येऊन पडलं. आता इथून खरं तर केतूच्या जन्माची कहाणी सुरू होते. केतू हा फक्त धड आहे, म्हणजे डोकं नसल्यामुळे, बुद्धी नसल्यामुळे त्याला कोणत्याही गोष्टीचा हव्यास नाही.
मला पाहिजे ही भावनाच त्याच्याकडे नाही. तो मूळतः परमार्थिक वृत्तीत आहे. जेव्हा तो अगस्त्य ऋषीच्या आश्रमात पडला तेव्हा ऋषी त्याची काळजी घेतात. ऋषीच्या आश्रमातच त्याची वाढ झाली. परिणामी राक्षस असूनही त्यांच्यात आध्यात्मिक वृत्ती मोठ्या प्रमाणात वाढली. म्हणूनच केतू हा अध्यात्म आणि मोक्ष याचा कारक मानला जातो. ज्या पत्रिकेत केतू ग्रह प्रबळ असतो ते फार लवकर ध्यान लावू शकतात. त्यांच्यात परमार्थिक ओढ असते. गूढशास्त्र, ज्योतिषशास्त्र सारख्या शास्त्रांची त्यांना प्रचंड आवड असते. तंत्रमंत्र या गोष्टी त्यांना आवडतात. हे लोक जिथे काम करतात तिथे ते तटस्थ भावनेने काम करतात. भगवद्गीतेचं जेव्हा आपण तत्वज्ञान ऐकतो त्यानुसार कोणतीही अपेक्षा न ठेवता कार्य करणे ही दृष्टी केवळ केतूची आहे. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे त्याच्याजवळ डोकं नसतानाही शास्त्रज्ञांमध्ये संशोधक वृत्ती वाढवणं, लोकांना तल्लख बनवण्याचं कार्य केतू ग्रह करतो. कारण केतूमध्ये आध्यात्मिकता आहे. तो जेव्हा देतो तेव्हा आध्यात्मिक उंची देतो, बौद्धिक ज्ञान देतो. त्याहीपेक्षा केतू यासाठी महत्त्वाचा आहे की मागच्या जन्मातील कर्म जे आपण या जन्मातील पत्रिकेत पाहतो ते आपल्याला केतूच्या माध्यमातून दिसतात. किंबहुना या जन्मातून आपण पुढे जे काही नेणार आहोत ते देखील केतूच्या माध्यमातून आपल्याला दिसतं. असा हा केतू केवळ शुभ आहे का? तर तसं होत नाही. कारण मी नेहमी सांगते की कोणताही ग्रह शंभर टक्के शुभ किंवा शंभर टक्के अशुभ नसतो. तो तुमच्या पत्रिकेवर अवलंबून आहे, पत्रिकेतील केतूच्या स्थितीवर अवलंबून आहे. हा केतू भ्रम निर्माण करतो, मानसिक चिंता निर्माण करतो. केतूचा एक दुष्प्रभाव म्हणजे अचानक अपघात घडून येऊ शकतात किंवा खूप मोठं नुकसान होऊ शकतं. आध्यात्मिक वृत्ती असल्यामुळे काही वेळा सांसारिक आयुष्यात त्याच्यामुळे प्रश्न निर्माण होतात. शरीरातील रोग प्रतिकारक शक्ती देखील कमी होऊ शकते. म्हणून हाच केतू जर सकारात्मक असेल तर आध्यात्मिक उंची वाढते, बुद्धी अत्यंत तल्लख होते, संशोधनाची आवड असते, अंतर्ज्ञान असतं, सूक्ष्म ज्ञान असतं, आयुष्यात अचानक लाभ देखील घडून येतो. असे अनेक शुभ अशुभ प्रभाव या केतूचे आहेत. असा हा केतू ग्रह अठरा मे रोजी कन्या राशीतून सिंह राशीत जाणार आहे. येथेच खरा एक विरोधाभास निर्माण होणार आहे. सिंह ही भौतिक विश्वाची रास आहे. सिंह ही राजा लोकांची रास आहे. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. या लोकांमध्ये आत्मविश्वास असतो, नेतृत्वाचे गुण असतात, त्यांचा स्वतःच्या कर्तृत्वाचा अभिमान असतो आणि आयुष्यात खूप मोठं ध्येय त्यांना गाठायचं असतं. नवनिर्मितीची कला त्यांच्यात असते आणि इथे एक परस्पर विरोधाभास केतू आणि सिंह राशीच्या बाबतीत घडून येणार आहे.
परंतु सिंह राशीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे लोक दानशूर असतात. गरजवंतांची मदत करण्यात त्यांना आनंद वाटतो. ही बाब त्यांची केतूशी जुळते, ज्यामुळे तिथे एक सकारात्मकता निर्माण होणार आहे. तर केतू आणि सिंह रास समजून घेतल्यावर राशींवर त्याचे नेमके काय प्रभाव पडतील हे आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. कारण राहू ग्रहाचा आपण अत्यंत सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. केतूचे देखील स्वतंत्र प्रभाव आहेत. त्यामुळे अनेक ज्योतिषप्रेमी अभ्यासक मला वारंवार सांगत होते की मॅडम, केतूच्या प्रभावावर देखील स्वतंत्र व्हिडिओ बनवा. त्यानुसार आपण हा व्हिडिओ बनवायला घेतला आहे. सर्वप्रथम मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता केतू ग्रह सिंह राशीत म्हणजे मेष राशीच्या पंचम स्थानात प्रवेश करणार आहे. जसं आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील पंचम स्थानावरून शिक्षण, संतती, प्रणय या गोष्टी बघितल्या जातात. त्यामुळे इथे केतूचा कुठेतरी नकारात्मक प्रभाव घडून येईल. मेष जातकांना या काळात अनेक आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. मात्र तुमचा अभ्यास जर गूढशास्त्राचा असेल, संशोधनाशी संबंधित असेल, अध्यात्माशी संबंधित असेल तर या काळात तुमची प्रगती घडून येऊ शकते. प्रेमामध्ये जोडीदार आणि तुमच्या धार्मिक विचारांना घेऊन एकरूपता असेल तरीसुद्धा किंवा जे मेष जातक आध्यात्मिक दिशेने मार्ग करीत आहे त्यांच्या आयुष्यात अचानक जोडीदार येऊ शकतो. त्यांचे विचार एकमेकांशी जुळत असल्यामुळे पुढील आयुष्य आनंदाचं होऊ शकतं. संतती तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करेल, कारण केतूला डोकं नसतं. असा केतू तुमच्या पंचम स्थानात येणार आहे. त्यामुळे हा काळ तुम्ही त्या दृष्टीने शांततेने घालवा. या काळात जर तुम्ही आध्यात्मिक ध्यानधारणा केली, नियमित प्रार्थना केली तर तुम्हाला बऱ्यापैकी शांतता लाभू शकते. ती या काळातील तुमची प्राथमिक गरज असेल. वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता केतू ग्रह सिंह राशीत म्हणजे तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करणार आहे. पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून कौटुंबिक सुखशांती, मातृसौख्य बघितल्या जातं. त्यानुसार कौटुंबिक तणाव निर्माण होणं किंवा आईच्या संदर्भात एखादा प्रश्न निर्माण होणं अशा समस्यांचा सामना वृषभ राशीच्या जातकांना करावा लागू शकतो. मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीच्या तृतीय स्थानात केतूचं आगमन होणार आहे, कारण सिंह रास तुमच्या तृतीय स्थानात येते. जसं आपण पाहिलं की केतू हा अध्यात्माचा कारक आहे आणि तृतीय स्थान हे पराक्रम, साहस, परिश्रमचं स्थान आहे, तरीही पत्रिकेतील तृतीय स्थान केतूला मानवतं. शांतपणे सहज कार्य करणं ही प्रवृत्ती तिथे निर्माण होते. परिणामस्वरूप मोठं कार्य देखील हे लोक शांतपणे करू शकतात.
कार्य करीत असताना कोणत्याही प्रकारची उत्सुकता त्यांच्या मनात निर्माण होत नाही. त्यामुळे मिथुन राशीच्या जातकांना या केतू परिवर्तनाचे शुभ प्रभाव प्राप्त होतील असं आपण म्हणू शकतो. कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीच्या द्वितीय स्थानात केतूचं आगमन होईल. पत्रिकेतील द्वितीय स्थानावरून आपण धन, कुटुंब, वाणी या गोष्टी बघतो. केतू हा आध्यात्मिकतेचा कारक असल्यामुळे धनसंचय हा विषय त्याला फार महत्त्वपूर्ण वाटत नाही. त्यामुळे धनसंचयाच्या बाबतीत नकारात्मकता निर्माण होणं, कुटुंबात एकमेकाविषयी तटस्थता निर्माण होणं असे अशुभ प्रभाव द्वितीय स्थानातील केतू कर्क जातकांना देण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता केतू ग्रह तुमच्या राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे आरोग्यावर मोठा परिणाम घडून येऊ शकतो. प्रथम स्थानातील केतूची सप्तम स्थानावर दृष्टी असते, त्यामुळे वैवाहिक आयुष्य व व्यावसायिक जीवनात देखील प्रश्न निर्माण होतात. कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता केतूचं आगमन कन्या राशीच्या व्ययस्थानात होणार आहे. त्यामुळे अर्थातच विविध खर्च वाढणं, आरोग्याचे प्रश्न निर्माण होणं, प्रवास वाढणं, प्रवासातून आध्यात्मिक उंची वाढणं असे विविध प्रभाव कन्या जातकांना प्राप्त होतील. तसंच अचानकपणे अध्यात्माचा मार्ग स्वीकारणं, धार्मिक स्थळांना भेटी देणं असे प्रभाव देखील कन्या जातकांना प्राप्त होतील. म्हणजे केतूमुळे या बाबतीत त्यांना मोठा लाभ होताना दिसत आहे. तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता केतूचं आगमन तूळ राशीच्या लाभस्थानात होणार आहे. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह शुभ फळ द्यायला बाध्य असतो. त्यामुळे तूळ जातकांसाठी येथे शुभ फळ प्राप्तीची संधी वाढणार आहे. केतू ग्रहामुळे शुभ फळ प्राप्त होणार आहे. राहूचे प्रभाव आपण स्वतंत्रपणे बघितलेले आहेत, परंतु लाभस्थानात येणाऱ्या केतूमुळे तूळ जातकांना शुभ फळ प्राप्त होतील. धनलाभ होणं, अनेक गोष्टींमध्ये लाभ होणं हा देखील एक प्रभाव समोर येईल. आध्यात्मिक लाभ होण्याची देखील शक्यता निर्माण होते, परंतु त्याचवेळी सामाजिक संबंधाच्या बाबतीत तटस्थता येणं, मित्रांकडून त्रास होणं, विविध लोकांशी सामाजिक संबंध कमी होणं असे दुष्प्रभाव देखील निर्माण होतात. विशेषतः या काळात मित्रांकडून फसवणूक होण्याची शक्यता असते. वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता केतूचं आगमन वृश्चिक राशीच्या दशम स्थानात म्हणजे कर्मस्थानात होणार आहे. त्यामुळे हा काळ थोडा आव्हानात्मक असेल. पत्रिकेतील दशम स्थान हे करिअरचं स्थान असतं. इथे केतूचा तटस्थ भाव म्हणजे करिअरमध्ये तटस्थता वाढेल, ज्यामुळे करिअरमध्ये अनिश्चितता येऊ शकते, बदल होऊ शकतात, व्यावसायिक कौशल्य कमी होऊ शकतात. त्याचा दुष्प्रभाव वृश्चिक जातकांना होण्याची शक्यता आहे.
त्यामुळे या वृ काळात वृश्चिक जातकांनी आपल्या कामावर प्रयत्नपूर्वक लक्ष देणं गरजेचं राहील. धनुराशीच्या दृष्टीने विचार केला असता केतूचं आगमन धनुराशीच्या नवम स्थानात म्हणजे भाग्यस्थानात होणार आहे. पत्रिकेतील नवम स्थान हे मुख्यतः धर्मस्थान म्हणून ओळखलं जातं, जे केतूला विशेषत्वाने मानवतं. येथील केतूमुळे धार्मिक ओढ वाढते, आध्यात्मिक ओढ वाढते, या कार्यांमध्ये आनंद निर्माण होतो, ग्रंथ वाचन वाढते, त्याचे शुभ प्रभाव धनु जातकांना प्राप्त होतील. मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता केतूचं आगमन मकर राशीच्या अष्टम स्थानात होणार आहे. पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे अडचणी दर्शवतं. तसंच या स्थानावरून आपण आयुष्य देखील बघत असतो. अशा स्थानात केतू ग्रह येणार असल्यामुळे आयुष्यावर त्याचा दुष्प्रभाव होण्याची शक्यता निर्माण होते. मानसिक तणाव वाढतो, आरोग्य खालावतं. त्यामुळे नियमित व्यायाम, योग हे उपाय मकर राशीच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतील. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता केतूचं आगमन कुंभ राशीच्या सप्तम स्थानात होणार आहे. त्यामुळे अर्थातच वैवाहिक संबंधावर त्याचा दुष्प्रभाव होतो, जोडीदाराशी संवाद कमी होतो. त्यामुळे तुम्ही प्रयत्नपूर्वक जोडीदाराशी जुळवून घेतलं पाहिजे. कुंभ ही तशी बुद्धिमान रास आहे. जोडीदाराशी सुसंवाद राखणं आणि आपलं नातं टिकवून ठेवणं या गोष्टी कुंभ राशीच्या जातकांसाठी आवश्यक राहतील. मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता केतूचं आगमन मीन राशीच्या षष्ठ स्थानात होणार आहे. त्यामुळे आरोग्यविषयक समस्या वाढतात. शत्रू विनाकारण डोकं वर काढतात. कारण असताना आणि नसताना लोकांशी वाद निर्माण होतात. मीन जातक हे मूळ स्वभावानुसार प्रेमळ आहेत, संवेदनशील आहेत. त्यानुसार अशा काळात शांतप्रमाणे पणे नाती समृद्ध करणं, सुसंवाद करणं मीन राशीच्या जातकांसाठी अत्यंत आवश्यक राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता केतू ग्रहाला अनुकूल करण्यासाठी श्री गणेशाची पूजा करणं लाभदायक ठरतं. याशिवाय आपण हनुमान चालिसांचं पठण करू शकतो. केतूचे देखील काही मंत्र आहे. ओम स्त्राम स्त्रीम स्त्रौम सह केतवे नमः या मंत्राचा आपण दररोज पाच वेळा जाप करू शकतो. याशिवाय यथाशक्ती दान करणं हा केतूला शुभ करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे, कारण केतू हा आध्यात्मिक ग्रह आहे. याशिवाय ध्यानधारणा करणं, योग साधना करणं या सर्व उपायांनी आपण केतू ग्रहाची नकारात्मकता कमी करू शकतो. विशेष बाब म्हणजे सिंह राशीतील केतू हा थोडा विरोधाभास दर्शवत असल्यामुळे या काळात सर्वांनी आपल्या आरोग्याची, आपल्या मानसिकतेची काळजी घेणं अत्यंत आवश्यक राहील. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अशा प्रकारे केतू परिवर्तनाचे सर्व राशींवर होणारे प्रभाव समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.